नमस्कार मित्रांनो, मी Somnath Gawari. नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आमचे मित्र भेटले आज इगतपुरी म्हणजे घोटी बस स्टँडला, कुरेगावचे, आम्ही सोबत कामाला होतो.
हा. असं.
इगतपुरी तालुका हा आदिवासी भाग म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, हा एक घोटी बस स्टँडची एकदम बेकार दुरावस्था आहे बघा. या ठिकाणी खूप खड्डे पडलेत. अक्षरशः मी गाडी घेऊन आलो पासमध्ये मामाच्या पोराला घेऊन, तो आजारी होता आणि तो पडला असताना का खूप खराब झालंय. या ठिकाणी आदिवासी भाग असल्यामुळे कोणीच काही बोलत नाही याच्यामध्ये नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लोकांना पण कळू द्या का हा बस स्टँडवरती किती खड्डे पडलेले आहेत वगैरे नका. आणि म्हणजे लोकांना कळेल का किती दुरावस्था या बस स्टँडची आहे. लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून समोरचा जो बघेल का अरे खरंच हा इगतपुरी तालुक्यातील घोटी बस स्टँड याची सुधारणा झाली पाहिजे. अनेक लोकांना अडचणी येतात वगैरे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं हेच कारण होतं. आज मी होतो, मी सांगितलं, माझ्या व्यथा मांडल्या व्हिडिओच्या माध्यमातून. एखाद्या ठिकाणी एखादा पेशंट असेल किंवा काही गाडीवरून पडला वगैरे इथं, तर एखाद्याला वेळेवर गाडी नाही भेटली. आता बरेचसे डेपोच्या अशा बस आहेत का त्यांची इतकी दुरावस्था आहे की काही ठिकाणी ते बंद पडतात. घाटमाथ्याचा रस्ता आहे, आदिवासी भाग आहे, त्याच्यामध्ये म्हणजे आंबेवाडी असो, प्रत्येक अशा प्रत्येक भागातल्या बस वगैरे बंद पडतात. मग हेच व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच, काही खड्ड्यांची दुरावस्था व्यवस्थित करून द्यावा शासनाने किंवा सरकारने, याची प्रत्येक राजकीय पुढाऱ्याने सर्वांनी याची दखल घ्यावी. ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, अक्षरशः मोठमोठे खड्डे आहेत या अडाणी. हे बघा, हा मेन डेपो आहे, घोटी बसस्टँड. कुठाने पूर्ण घोटी बसस्टँड एरिया आहे ना, तो तुम्हाला दाखवतो त्या माध्यमातून व्हिडिओ. ते बघा, हे जागजागी खड्डे आहेत. इकडे पार्किंग आहे, हे पूर्ण छोटे मोठे खड्डे आहेत या अडाणी. हे बघा मित्रांनो, हे इकडे बघा किती खड्डे निघाले. तुम्हाला याच्यापेक्षा चांगलं उदाहरण म्हणलं काय, हे इकडे बघा मित्रांनो. खरंच आपण काहीतरी समाज किंवा इतर कोणी असो, आता हा बघा, हा इतका भारी रस्ता आहे ना, काही पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा रस्ता भेटणार नाही ना का घोटी बस स्टँडचा. चालेल, ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.